नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या माणदेश पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मुळात मूळ विषय म्हणजे पोलीस भरती प्रक्रिया मित्रांनो 2024 आणि ही जी पोलीस भरती प्रक्रिया चालू होणार आहे, अजून तर झालेली नाही, 19 जून ही तारीख दिलेली आहे. त्यामध्ये पावसाळासुद्धा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण चालू झालेला आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे वयवाढ आणि SEBC, लक्षात आलं का? तर या ठिकाणी बघा, जी वयवाढसाठी जी लोक आहेत, जे प्रयत्न करत आहेत, त्यांना एक संधी पाहिजे, एक शेवटची संधी पाहिजे. आता विषय कसा होतोय की ज्यांना गरज आहे तीच लोकं मैदानात उतरत आहेत, बाकीच्या लोकांनीसुद्धा त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्यांना एक संधी दिली तर यामध्ये काही फरक पडणार नाही, कारण ते पण लोक आपल्याबरोबरच त्यांनी एक आशा लागली होती की आणि त्या आशेनुसार म्हणजे 31 डिसेंबर 2023च्या आत ॲड येणार या आशेवर ती लोकंसुद्धा प्रॅक्टिस करत होते, जोमाने तयारी करत होते की त्यांना ही संधी 100% मिळणार आहे. पण मात्र जी भरतीचा GR आला ती 31 डिसेंबरच्या नंतर आल्यामुळे त्यांना यामध्ये संधी मिळाली नाही. त्यामुळे ते सर्व लोक नागपूर या ठिकाणी एकत्र येत आहेत आणि आपली मागणी मांडत आहेत. आणि त्या ठिकाणी पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब राहतील, कारण त्यांनीच यामध्ये वयवाढसाठी आश्वासन दिलं होतं, पण ते सध्या शब्द तो पाळत नाहीत. त्यामुळे ह्या लोकांना इतके प्रयत्न करावे लागत आहेत. आणि त्यासाठी मित्रांनो महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणाहून म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून लोक, कोणी एसटीने जातं आहे, ट्रकने जातं आहे, रेल्वेने जातं आहे, प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी एकत्र होत आहेत. तर महत्त्वाचा विषय बघा, यामध्ये आपण पहिले वयवाढचा बघणार आहे आणि त्यामध्ये जे पावसाळा आणि SEBC यामुळे सुद्धा भरती प्रक्रियेवर काय परिणाम होऊ शकतो का, आणि वयवाढ झाली तर 100% मित्रांनो भरती प्रक्रिया लांबणार आहे. आणि मुळात पावसाळ्यात भरती घेणं प्रॉपर म्हणजे आता तुम्ही बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. सध्या बऱ्यापैकी पाऊस अजून कोकणामध्ये सरकला नाही, जेणेकरून उद्या ते परवा कोकणामध्ये तुफान वादळासह पावसाची सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. हे सुद्धा प्रशासनाच्या लक्षात येणं गरजेचं आहे. हा विचार करूनच त्यांनी भरती प्रक्रिया सुरू करावी. आता ही महत्त्वाचा मुद्दा वयवाढचा समजून घ्या. बघा त्यांचा विषय या ठिकाणी की सामान्य प्रशासन 3 मार्च 2023 ज्यार वैधता 4 महिने मुदतवाढ करून पोलीस शिपाई भरतीला एक संधी देण्याबाबत व SEBC. आता ह्यांनी SEBC प्रमाणपत्रासाठी जे कालावधी दिला होता त्या कालावधी मित्रांनो बऱ्याच लोकांना हे प्रमाणपत्र मिळालेलं नाही, तर त्या लोकांनी फायनली जनरलमधून फॉर्म भरलेला आहे. त्या लोकांनासुद्धा SEBC आता प्रमाणपत्र मिळालेलं आहे, पण त्यावेळेस वेळेअभावी केवळ आणि केवळ वेळेअभावी त्यांना फॉर्म भरता आला नाही. तर काही उमेदवारांनी त्या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे, आत्महत्या केलेली आहे. तर असं झालं नाही पाहिजे, हे पहिले संपूर्ण प्रशासनाच्या लक्षात येणं गरजेचं आहे.
त्या ठिकाणी बघा की त्यांनी यांना प्रमाणपत्र उशिरा मिळाल्याने महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती वेबसाईट सुरू करण्याबाबत जी वेबसाईट आहे ती पुन्हा सुरू झाली पाहिजे असं उमेदवारांचं प्रखर म्हणणं आहे आणि त्यांचं एकदम बरोबर आहे मित्रांनो. त्या ठिकाणी सगळ्यांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर सेवेशी अर्ज करतो की आम्ही पोलीस भरती करणारे उमेदवार पोलीस भरती तयारी करत आहोत. सामान्य प्रशासन 3 मार्च 2023 4 महिने मुदतवाढ करून पोलीस शिपाई भरतीला एक संधी देण्यात यावी. मराठा प्रमाणपत्र SEBC न मिळाल्या आमचे अर्ज भरण्यात आले नाही. सुमारे 1 ते 2 लाख युवा पोलीस भरती यापासून वंचित आहे. आपण भरती प्रक्रिया महाराष्ट्र ऑनलाईन वेबसाईट सुरू करून मराठा विद्यार्थी व वयोमर्यादा विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावा. तर अगदी बरोबर आहे. जे वयवाढचे वयोमर्यादा संपलेले विद्यार्थी आहेत, लक्षात आलं का, विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा एक संधी मिळणं खूप गरजेचं आहे या ठिकाणी. आणि मागील 8 महिन्यापासून आम्ही वयोमर्यादाबद्दल आमदार व मंत्री महोदय मार्फत सुमारे लाखो मुलं पाठपुरावा करत आहोत, मात्र अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. लक्षात घ्या, जी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे मित्रांनो, त्यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये सर्व गोरगरिबांची मुलं आहेत. असं नाही कोण आमदार, मंत्री किंवा अधिकाऱ्यांचे लोक वगैरे या ठिकाणी भरतीसाठी येणार आहेत, कोणीही तसं नाही. सर्व गोरगरिबांचे 50%पेक्षा जास्त लोक ग्राउंडवरच झोपतात अगोदरच्या दिवशी आणि त्याच ठिकाणी उठून ग्राउंड देण्याची त्यांची तयारी असते. मात्र आता पावसामुळे शक्य आहे का? लक्षात आलं का? जर प्रशासन भरती घेणार असेल तर त्या उमेदवारांची राहण्याची तरी कमीत कमी राहण्याची व्यवस्थित सोय करणं गरजेचं आहे. तर वयवाढसाठी मुकुल किनकर आणि त्याची टीम त्या ठिकाणी आहे. तर सर्व उमेदवारांनी भरती करणाऱ्या त्यांना सहकार्य करावं आणि त्या ठिकाणी एकत्र यावं, कारण आपल्याकडे आता एकच पर्याय आहे. आपण मित्रांनो लक्षात घ्या, हे जे निवडणूक होत असतात, आपण मतदान करत असतो, आपण उमेदवार निवडून देत असतो, पण तो उमेदवार तुमचे काम करतोय का हे तपासून घ्या. हे बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. नंतर त्यांच्याकडे जर आपल्याला भीक मागायला जावं लागत असेल तर ही मित्रांनो पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, सोशल मीडियासुद्धा प्लॅटफॉर्म सर्वात जोरदार आहे, यावरून सुद्धा तुमची मागणी पूर्ण होऊ शकते. फक्त सर्वांचं सहकार्याची गरज आहे. वयवाढसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जे भरती करणारे उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी एकत्र होत आहेत आणि संविधान चौक नागपूर या ठिकाणी सर्वांनी एकत्र व्हायचं आहे. सर्व उमेदवार, एक एक विद्यार्थी त्या ठिकाणी उमेदवार एकत्र येत आहेत. तर तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी हजेरी लावा. जर तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकत नसाल तर सोशल मीडियावर ह्या विषयाला उधाण आणा, चर्चेत आणा हा विषय, जेणेकरून सर्वांचं लक्ष केंद्रित होईल आणि नक्कीच 100% यासाठी न्याय मिळेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सातारचे भरतीचे ग्राउंड आहे. तर जोरदार पाऊस आहे मित्रांनो प्रत्येक ठिकाणी.
जर पावसाचे प्रमाण जास्त असेल तर प्रशासनासुद्धा उमेदवारांची काळजी घ्यायला हवी की उमेदवार बाबा राहण्याची सोय होणार आहे का आपल्याकडून. तर लक्षात घ्या, आपला भरती प्रक्रियेला विरोध नाही, ही महत्त्वाची बाब आहे मित्रांनो. जी पोलीस भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेसाठी आपण हिवाळी अधिवेशन होतं त्या अधिवेशनावेळी संपूर्ण आपल्या जिल्ह्यातील जेवढे विधानसभा मतदारसंघ आहेत त्याचे आमदार आहेत त्यांच्यापर्यंत आपण निवेदन दिले होते की बाबांनो लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू करा. पण ह्या भरती प्रक्रियेस वेळ वेळ होत गेला, त्यानंतर लोकसभा वगैरे आली, ॲड लवकर पडली नाही आणि त्यामुळे मित्रांनो पूर्णपणे हे पोलीस भरती आता आलेले पावसाळ्यात, पावसाचे दिवस आणि पोलीस भरतीचे दिवस हे एकत्र आलेत. आणि तुम्ही ग्राउंडची सध्या तिथे बघू शकता, प्रत्येक ठिकाणी लोक ग्राउंडची तयारी प्रशासन करत आहे. मात्र 2 ते 3 तासानंतर पाऊस आहे, रेग्युलर पाऊस आहे, त्या ग्राउंडची स्थिती बदलत आहे. आणि सध्या पोलीस भरतीच्या उमेदवारांचं प्रॅक्टिससुद्धा बंद आहे, कारण कंटिन्यू सध्या सातारामध्ये साधारण गेली 40 तास प्लस पाऊस कंटिन्यू चालू आहे. आपलं एवढंच मत आहे की विद्यार्थ्यांना, उमेदवारांना कोणत्याही नैसर्गिक आपत्तीचा सामना करून ग्राउंडवर जावं लागणार नाही, ह्याची प्रशासनाने दखल घ्यावी. एकही उमेदवाराला जर त्रास होत असेल त्या ठिकाणी, म्हणजे जर तो वेळेत पोहोचू शकत नसेल किंवा ग्राउंडच्या ठिकाणी त्याचे युनिट व्यवस्थित होत नसतील, लक्षात आलं का? आता पावसामुळे साहजिक आहे चिखल होणार आहे. चिखल झाल्यानंतर तुम्ही 100 मीटर 1600 मीटर जरी रोडवर झालं तर 100 मीटर तुम्हाला ग्राउंडवरच करायचं आहे. त्यानंतर गोळा पण टाकायचा आहे. गोळा जर पूर्णपणे चिखलाने भिजत असेल पावसाने वगैरे तर तुमचा गोळा चांगला जाईलच असं सुद्धा शक्य नाही. म्हणजे हे एक एक मार्क महत्त्वाचं असते भरतीमध्ये, लक्षात आलं का? आणि हे जर तुमचे या ठिकाणी मार्क जर कटत राहिले तर मित्रांनो खूप मोठा तोटा होऊ शकतो. ही सुद्धा सर्वांच्या बाब लक्षात आली पाहिजे. त्यामुळे जी 20 मे तारीख आली, अशक्य, अगोदरच आपण सांगितलं होतं होऊ शकत नाही. 6 जूनला सुद्धा आपण सांगितलं होऊ शकणार नाही. 10 जूनला सुद्धा आपण बोललेलो होतो की कारण आपण पूर्णपणे पावसात होणाऱ्या भरतीच्या विरोधात आहे आणि 19 तारखेच्या सुद्धा आपण विरोधात आहेत, जेणेकरून आपण 100% प्रयत्न करणार आहे की भरती प्रक्रिया नाही झाली पाहिजे. प्रयत्न तर आपण 100% करणार आहे, मग जे होईल ते होईल, मात्र तुम्ही सरावात कमी पडू नका. आपण कोणालाही निगेटिव्ह करत नाही, तुम्ही कंटिन्यू सराव करा, सातत्याने सराव करा. फॉर्म भरून झालेत, आता तुम्हाला असं सांगायला नको की तुम्ही भरतीचा सराव करू नका, एवढं पण काय तुम्ही लहान नाही, तुम्हाला सगळं समजतंय. आपले फॉर्म वगैरे भरलेत, सातत्याने सराव करणाऱ्या उमेदवाराचा रिझल्ट येणार आहे. पण त्या ठिकाणी जर तुम्हाला पावसामुळे, आता बरेच असे लोक आहेत की पावसामुळे ग्राउंड करता येत नाही, रोडवर त्यांचं फक्त रनिंगचं प्रॅक्टिस चालू आहे, तर तुमचा गॅप पडत असेल तर 100% एखादा युनिट कमी येणार आहे, लक्षात आलं का? मग सरकारने एवढीच याची दक्षता घ्यायला पाहिजे प्रशासनाने की ही जी पोलीस भरती प्रक्रिया आहे अगदी व्यवस्थितरित्या पावसाळा बंद झाल्यानंतर चांगल्या प्रकारे पोलीस भरती घ्यावी. तुम्ही जी ॲड काढली त्याबद्दल तुमचे आभारी आहोत, ही महत्त्वाची गोष्ट आहे. पण त्यानंतर जी भरती प्रक्रिया पावसाळ्यात घेताय यास आपला 100% विरोध आहे आणि राहणार आहे विरोध. हां, आता काही ठिकाणी अशाही न्यूज येतात की बाबा ज्याची संख्या कमी आहे, उमेदवार संख्या. भंडाराला फक्त 4 का 5,000 उमेदवार आहेत, त्यांचं 4 ते 5 दिवसात ग्राउंड संपतंय. पण त्या ठिकाणी असा उल्लेख केलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्राची लेखी एका दिवशी. आता मला सांगा, मुंबईचं ग्राउंड घेणं शक्य आहे का? साधारण मुंबईला 1.5-2 महिन्याचा कालावधी जाणार आहे, तर मुंबई घेणं मित्रांनो अशक्य आहे. मग मुंबईचे ग्राउंड होत तर भंडारा थांबणार आहे का? इतक्या दिवस जर ग्राउंड होत नसेल तर त्या ठिकाणी पेपर फूट होऊ शकते. लक्षात घ्या, कोणत्या ठिकाणी तुम्ही आता वनरक्षक भरती प्रक्रिया जी झाली ती कोणत्या प्रकारे झाली आता मी बोलायला नको, तुम्हाला माहिती आहे. माझं एवढंच मत आहे, एखादी जर भरती प्रक्रिया लवकरात लवकर होत नसेल तर त्यामध्ये पेपर फुटी प्रकरण किंवा जी असते आपल्या भाषेत आपण म्हणतो की वशिलाबाजी, असले गैरप्रकार आढळून येतात आणि होतात. त्यामुळे जी भरती प्रक्रिया आहे लवकरात लवकर व्हावी, पण कधी? पावसाळा झाल्यानंतर. एवढे आपली प्रशासनाकडे मागणी आहे. यासाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे. सोशल मीडिया आपल्याकडे प्लॅटफॉर्म आहे, याद्वारे आपण काही पण करू शकतो. यावर सर्वांचे विचार पॉझिटिव्ह पाहिजेत. आपलं 100% प्रशासन ऐकू शकतं, लक्षात घ्या. त्यांनासुद्धा माहिती आहे की पूर्णपणे पावसाळ्यात भरती घेणं अशक्य आहे, लक्षात आलं का? हे त्यांच्यासुद्धा लक्षात आलेलं आहे. पण काही राजकारणाची कारणं आहेत, म्हणजे राजकारण भरतीमध्ये नेमकं राजकारण वगैरे होतं आहे का, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही लोकसभेला बघितलं असेल, जे सरकार आहे सत्तेत त्यांच्या जागा खूप फार कमी आलेत, त्यामुळे आता त्यांचा फोकस आहे नोकर भरतीवर. चांगली गोष्ट आहे, तुम्ही नोकर भरती करा, युवकाला नोकरी मिळेल, व्यवसाय. नोकर भरतीमुळे 100% तरुण वर्गाला याचा फायदा होणार आहे. पण जी पोलीस भरती आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये ग्राउंडसुद्धा असते, लेखी प्लस ग्राउंड आहे, फक्त लेखी नाही. लेखी तुम्ही घेऊ शकता कधी पण, त्याच्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. पण जे ग्राउंड आहे ते जर तुम्ही पूर्णपणे पावसात घेणार असाल तर याचा 100% गोरगरीब उमेदवारांना याचा तोटा होणार आहे. कारण गोरगरीब उमेदवाराकडे एवढेही पैसे नसतात की ते आदल्या दिवशी लॉजवर राहू शकतात ग्राउंडच्या, अशक्य आहे. ते ग्राउंडवरच राहू शकतात किंवा आजूबाजूला कुठेतरी ते झोपण्याची सोय करतात. मुंबईला तुम्ही बघितलं असेल, रोडवर पोरं पाठीमागच्या वेळेस झोपलेत आणि प्रत्येक वेळेस झोपतात. लक्षात घ्या, 90, 80, 90% मुंबईत लॉज घेऊन राहणं म्हणजे सुखाचं नाही किंवा परवडणारी गोष्ट नाही. आपलं मत एवढंच आहे, प्रशासनाने ही बाब लक्षात घेऊन भरती प्रक्रिया सुरू करावी. आणि महत्त्वाचे तुम्ही शेअर वगैरे करा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ही न्यूज जी आहे ती याकडे सर्वांचं लक्ष केंद्रित झालं पाहिजे, असं काहीतरी करा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. सर्वांना शुभेच्छा, चांगला अभ्यास वगैरे चालू राहू द्या. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद मित्रांनो.